हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत एकोणचाळीस चेस्ट ब्लाऊजची अस्तर कटिंग आणि पीस कटिंग. पेपर कटिंग आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तीच पेपर कटिंग आता आपल्याला अस्तरवरती ठेवायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण अस्तर जे आहे ते बॅक साईड जेवढी आपली बॅक साईडची रुंदी आहे तेवढ्याप्रमाणे दुमडून घ्यायचं आहे, म्हणजे उरलेल्या भागात आपण स्लीव्ज कटिंग करू शकतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पेपर कटिंग अस्तरवरती कशा पद्धतीने ठेवायची ते पण सांगितले आहे. या व्हिडिओमध्ये पण आपण सांगणार आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक आणि पूर्ण बघा. तर बघा, बॅक साईड आपण अस्तरवरती ठेवून घेतलेले आहे आणि अस्तर कशा प्रकारे दुमडून घेतलेलं आहे ते पण बघा. आता बॅक साईडचे आपण ड्राफ्टिंग करून घेणार आहोत. त्याच्या पहिलं बघा, तीन रेषा, दोन तीन रेषा आपण जो गळा आहे तो उतरवलेला आहे गळ्याच्या साईडला, जेणेकरून आपण आपला जो शोल्डर आहे तो उतरणार नाही. ह्या ट्रिकने शोल्डर कधीच उतरत नाही. बॅक साईडचं जे ड्राफ्टिंग आहे ते आपण करून घेतलेलं आहे. जो फोल्ड केलेला भाग आहे त्याच्यातच आपल्याला फ्रंट साईड आणि बॅक साईड दोन्ही ड्राफ्टिंग करून घ्यायचे आहेत आणि जो सिंगल अस्तर आहे त्या अस्तरमधून आपल्याला स्लीव्ज कटिंग करायची आहे. कटोरीच्या साईडचा पार्ट आहे हा. कटोरीची जी जोडण्यासाठी कटोरी जे मार्जिन आहे ते मार्जिन आपण आता ॲड करणार आहे. अर्धा इंचावरून थोडंसं कमी मार्जिन घेतलेलं आहे मी.
व्हिडिओमध्ये बघू शकता कशा पद्धतीने आपण जे पार्ट आहेत ते ठेवलेले आहेत अस्तरवरती. कटोरीच्या साईडला पण आपण शिलाई मार्जिन सोडलेलं आहे अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी. कटोरीच्या साईडचा पार्ट, क्रॉसपट्टी आणि कटोरी याच्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन ॲड करायची असते. जेवढं आपण स्टिच करण्यासाठी घेतो तेवढं ॲड करायचं असतं मार्जिन. तर क्रॉसपट्टीमध्ये पण बघा अर्धा इंचाहून थोडंसं कमी मार्जिन घेतलेलं आहे मी, खालच्या साईडला आणि वरच्या दोन्ही साईडला. क्रॉसपट्टीची लांबी थोडीशी अर्धा किंवा पाऊण इंच लांबच घेतलेली आहे. आता आपण हे पार्ट कट करून घेऊया. जे आपले चार पार्ट आहेत ते रेडी झालेले आहेत कट करून. आता आपल्याला स्लीव्ज कटिंग करायची आहे. बघा स्लीव्हची जे फोल्डिंग आहे ते व्यवस्थित बघा व्हिडिओमध्ये, आणि जे स्लीव्स आहे त्याच्यामध्ये आपल्याला जॉईंट द्यावा लागणार आहे खालच्या साईडला. तर तो जो जॉईन आहे तो शिलाई मार्जिनमध्ये झाकून जातो, तो काय दिसणार नाही. तसेच वरतून जे पीस आहे त्याच्या पण मध्ये ते झाकून जाणार आहे. फ्रंटचा जो मुंडा आहे तो आपण नंतर कट करणार आहे, जेव्हा आपण स्लीव जॉईन करू, स्लीवचं जे उरलेला भाग आहे तो जॉईन करू तेव्हा. बघा त्यातूनच उरलेलं जे अस्तर आहे त्याच्यातूनच आपण कट करणार आहे, जेवढं अस्तर आपल्याला लागणार आहे तेवढं.
एकोणचाळीस चेस्ट ब्लाऊजचे पूर्ण ट्युटोरियल आपल्या YouTube चॅनलवरती आहे. पूर्ण ट्युटोरियल बघितल्यानंतर तुम्हाला एकोणचाळीस कटोरी ब्लाऊज परफेक्ट येणार आहे. आणि इथून पुढे जे जे काही ब्लाऊज शिवणार आहे त्याचे संपूर्ण ट्युटोरियल मी YouTube चॅनलवरती टाकणार आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता, शिलाई मार्जिन ठेवून आपण जेवढा जॉईंट लागणार आहे तेवढा कट करून घेतला आहे आणि शिलाई मार्जिन ॲड करून कट केला आहे. तर बघा, हा जो पीस आहे तो सिल्क असल्यामुळे कट करण्यासाठी अवघड जात आहे, त्यामुळे आपण ज्या टाचन आहेत त्या यूज करणार आहे. पहिल्यांदा आपण स्लीव्ज कटिंग करून घेणार आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला जो पीस आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे. अजून एकदा फोल्ड करायचा आहे म्हणजे आपल्या दोन्ही स्लीव्ज येतील. आणि पीस जो आहे तो एक्स्ट्रा कट करायचा थोडा, म्हणजे शिलाई करताना आपल्याला अवघड जाणार नाही. अर्धा किंवा अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी एवढा आपण एक्स्ट्रा कट करायचा. अर्धा इंच एक्स्ट्रा कट केलं तरी आपण सहज शिलाई करू शकतो. जे कॉटनचे पीस असतात त्याची कटिंग सोपी जाते आणि सिल्क पीसची जी कटिंग आहे ती थोडीशी अवघडच जाते. हे पीस जे आहेत ते जास्त घसरतात. बघा, मी पिना ज्या आहेत टाचन त्यांनी व्यवस्थित अटॅच करून घेतलेला आहे अस्तर आणि पीस. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे पीसची, जेणेकरून आपल्याला शिलाई करताना कुठेही पीस कमी पडणार नाही.
स्लीव्स कटिंग झालेले आहे. तर जे उरलेले पार्ट आहेत ते चार पार्ट आपल्याला उरलेल्या पिसामध्ये बसवून घ्यायचे आहेत. प्रत्येक पार्टच्या कडेकडेने अर्धा इंच आपल्याला मार्जिन घ्यायचं आहे. बघा, कटोरी जशी ॲडजस्ट होईल तशा प्रकारे आपल्याला ठेवून घ्यायचे आहे. क्रॉसपट्टी लास्ट पार्ट आहे हा. स्टिचिंगचा पण व्हिडिओ अपलोड करणार आहे एकोणचाळीस चेस्ट कटोरी ब्लाऊजचा, जो मी आता कट केलेला आहे त्याची स्टिचिंग पूर्ण दाखवणार आहे. व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.